संस्था बळकटीकरणाचा एक.
एक. हा.
बरोबर, घ्या पुढचं तुम्ही.
2 नंबर ग्रुप आता.
दुसरा ग्रुप घ्या, तुम्ही सांगा तुमचं.
तुमचे सांगा, आरोग्य आणि स्वच्छतेचे किती मुद्दे आहे? एक. एक आहे का? हा. नंतर उपजीविकेचे
6.
शिक्षणाचे
1.
हक्क व अधिकार
1.
पायाभूत सुविधा, सामाजिक समस्या आणि आणि संस्था बळकटीकरण.
सामाजिक समस्या एक. नाही, त्याचा
हा का? Group number 3.
हा, खालीवर
ग्रुप नंबर 3 कोणता आहे? आपले गाव कसे असू शकते? आरोग्य व स्वच्छतेविषयी किती आहे?
2.
उपजीविका यांचंही झालंय का हो मॅडम?
1.
उपजीविका जास्त यायला पाहिजे होती.
उपजीविकेचे मुद्दे त्यांनी कमी सांगितले.
हा.
ते चुकीचं झालं.
शिक्षण,
ठीक आहे, काही नाही अडचण नाही.
हक्क व अधिकार, पायाभूत सुविधा.
उपजीविका एक.
6.
हक्क अधिकार किती?
2.
2.
पायाभूत सुविधा.
6.
पायाभूत सुविधा म्हणजेच उपजीविका, त्याच्यात घ्या.
इथं एक करा आणि सहा करा.
यांचे मुद्दे घ्या. हा.
उलटं झालं त्यांचं.
पायाभूत सुविधा म्हणजेच उपजीविका. सामाजिक समस्या किती आहे?
एक करा.
कोषाध्यक्ष मॅडम, सामाजिक समस्या काही नाही का?
काहीच नाही, 0.
आणि संस्था बळकटीकरण हो.
0.
असं का केलं बरं तुम्ही? 0 0 करा ना तिथं.
सामाजिक समस्या
एक एक टाका ना.
0.
बरं टाका, एक एक टाका ना मॅडम, आपण मानून
टाकू दे बरोबर.
बरं, एक एक टाका.
हा.
एक एक टाका ना.
टाकू घ्या.
हा.
मग
मग आता तुमच्यातलं कोण येत आहे?
बळकटीकरण एक करा.
हा, एक करा ना.
एक एक करा ना मॅडम तिथं. हा.
एकदा लिहून घ्या.
आता हिशोब. उपजीविकेचे आपलं आज हे घेणं म्हणजे उपजीविकेसाठीच आहे.
17 पॉईंट झाले. शिक्षणाचे 4 पॉईंट झाले. हक्क व अधिकाराचे 3 पॉईंट झाले.
3.
पायाभूत सुविधाचे 4 पॉईंट, संस्था बळकटीकरणाचे 3 पॉईंट झाले आणि सामाजिक समस्येचे 2
2 पॉईंट.